नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर चार हजार सहाशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारात सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव काय आहे हे बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. कुठे बाजारभाव चार हजार पाचशे आहे, कुठे बाजारभाव चार हजार सहाशे आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कास्तकार बांधव विचारतोय की सर, आणखीन आम्ही थांबलो तर बाजारभाव घसरू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा की चार हजार सहाशेच्या भावावर आता सोयाबीन विकावं की मग थांबावं. लक्षात घ्या मित्रांनो, ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन विक्रमी पातळीवरती पोहोचणार आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. या सर्व घडामोडीचा एकच अर्थ आहे की सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात प्रचंड तेजी अजिबात दाखवणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एकच मित्रांनो अपेक्षा आहे ती म्हणजे फेब्रुवारी महिन्याची, कारण मार्च महिन्यापासून ब्राझीलचं आणि अर्जेंटिनाचं सोयाबीन मार्केटमध्ये येईल. मग फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावाला काही प्रमाणात खालच्या स्तरावरून आधार मिळू शकतो. या आधारामध्ये सोयाबीनचा भाव सुरुवातीला चार हजार आठशे त्यानंतर पाच हजारापर्यंत पोहोचू शकतो. पण याच्यापेक्षा जास्त ना तेजी येणार ना आलेली तेजी टिकणार. मग ज्यांना पैशाची खूप जास्त गरज आहे त्यांनी चार हजार सहाशेच्या भावावर या ठिकाणी सोयाबीनची विक्री सुरू करावी आणि जे काही काळ थांबू शकतात त्यांनी या ठिकाणी चार हजार आठशेची वाट बघून तिथं पंचवीस टक्के माल विकावा आणि त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करावी, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण खूप जास्त तेजी सोयाबीनच्या बाजारभावात येईल अशी मात्र या ठिकाणी अजिबात शक्यता दिसत नाही. मग एकच गोष्ट लक्षात घ्या की मित्रांनो, इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात तुम्हाला जशी जशी तेजी दिसेल त्या प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.